नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चल आता आज आपण बघणार आहोत अतिशय महत्त्वाचा टॉपिक. तो महत्त्वाचा टॉपिक म्हणजे मित्र रायगड. रायगड या जिल्ह्यावर आधारित असणारे असे काही महत्त्वपूर्ण प्रश्न, ज्या विद्यार्थ्यांनी रायगडमध्ये फॉर्म भरलेला असेल अशा विद्यार्थ्यांना अशा पद्धतीने प्रश्न या ठिकाणी पडत असतात. तर पहिला प्रश्न असा आहे, रायगड जिल्ह्यातील सर्वात जास्त क्षेत्रफळांचा तालुका कोणता? तर पर्याय क्रमांक चार आहे. तर पर्याय क्रमांक पहिला बघूया. पहिला पर्याय क्रमांक आहे महाड, दुसरा क्रमांक आहे पर्याय अलिबाग, तिसरा आहे मानगाव, चौथा आहे पेण. ओके, तर मित्र ह्या प्रश्नांचं उत्तर योग्य आहे महाड. महाड रा या जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त म्हणजे क्षेत्रफळ असलेला जिल्हा कोणता आहे? ते महाड आहे, पर्याय क्रमांक एक. चला तर पर्याय क्रमांक दुसरा पाहूया. रायगड जिल्ह्यातील भात संशोधन केंद्र कोठे आहे? पर्याय क्रमांक एक कर्जत, पर्याय क्रमांक दोन पेण, पर्याय क्रमांक तीन मानगाव, पर्याय क्रमांक चार आहे अलिबाग. तर मित्र या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे कर्जत या जिल्ह्यामध्ये भात संशोधन केंद्र आहे. जगप्रसिद्ध भूचुंबकीय वेधशाळा रायगड जिल्ह्यात कुठे आहे? पर्याय क्रमांक एक आहे अलिबाग, पर्याय क्रमांक दोन आहे उरण, पर्याय क्रमांक तीन आहे पनवेल, पर्याय क्रमांक चार आहे महाड. तर मित्र या प्रश्नासुद्धा उत्तर आहे अलिबाग हे योग्य आहे. जगप्रसिद्ध भूचुंबकीय वेधशाळा रायगड जिल्ह्यामध्ये अलिबाग या ठिकाणी आहे. चला नेक्स्ट प्रश्न, जास्त टाइम लावायचा नाही आपल्याला. रायगड जिल्ह्यात एकोणीसशे तीस साली जंगल सत्याग्रह झालेले ठिकाण कोणते? पर्याय क्रमांक एक चिरनेर, पर्याय क्रमांक दोन अलिबाग, पर्याय क्रमांक तीन पेण, पर्याय क्रमांक चार महाड. या प्रश्नाचं उत्तर अयोग्य पर्याय क्रमांक एक चिरनेर. ओके, रायगड जिल्ह्यातील नद्यांचा उत्तरेकडून दक्षिणेकडे योग्य क्रम लावा. उत्तरेकडून दक्षिणेकडे आपल्याला योग्य क्रम लावायचा आहे. सावित्री, कुंडलिका, अंबा, पाताळगंगा. दुसरा आहे कुंडलिका, अंबा, पाताळगंगा, सावित्री. तिसरा आहे पाताळगंगा, अंबा, कुंडलिका, सावित्री. चौथा आहे पाताळगंगा, कुंडलिका, अंबा, सावित्री. तर मित्र या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पाताळगंगा, अंबा, अंबा, कुंडलिका आणि सावित्री, पर्याय क्रमांक तिसरा आहे. त्याच्यानंतर सहावा प्रश्न आहे, समुद्रात खडकावर बांधलेला मुरुड व जंजिरा हा किल्ला डॅश डॅश जिल्ह्यामध्ये मोडतो. पर्याय क्रमांक एक रायगड, पर्याय क्रमांक दोन रत्नागिरी, पर्याय क्रमांक तीन सिंधुदुर्ग, पर्याय क्रमांक चार ठाणे. तर मित्र हो या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे रायगडमध्ये. खालीलपैकी गरम पाण्याचे झरे रायगड जिल्ह्यातील कोणत्या ठिकाणी आहेत? पर्याय क्रमांक एक आहे सातीवली व सव, पर्याय क्रमांक दोन आहे सव उन्हेरे, पर्याय क्रमांक तीन आहे उन्हेरे व आकलोली, पर्याय क्रमांक या ठिकाणी चौथा आहे सव आकलोली. तर मित्र हो या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे सव उन्हेरे.
पर्याय क्रमांक दोन. त्याच्यानंतरच आहे घारापुरी बोटातील एलिफंटा केव्हेज या नावाने प्रसिद्ध असलेले लेणी रायगड जिल्ह्यातील डॅश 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 तालुक्यामध्ये मोडतात. तर पर्याय क्रमांक एक आहे पेणे, पर्याय क्रमांक दोन आहे अलिबाग, पर्याय क्रमांक तीन आहे उरण, पर्याय क्रमांक चार आहे खालापूर. तर मित्र होय, या प्रश्नांचं योग्य उत्तर आहे या ठिकाणी तीन, तर उरण. ओके, नंतरचा प्रश्न हा नवा प्रश्न आहे. माथेरान हे थंड हवेचे ठिकाण रायगड जिल्ह्यात आहे, खालीलपैकी कोणत्या तालुक्यामध्ये आहे? माथेरानची हे जे थंड हवेचे ठिकाण आहे कुठं आहे? शंभर टक्के रायगडमध्ये जिल्ह्यात आहे, पण कोण्या ठिकाणी आहे? पर्याय क्रमांक एक खालापूर, पर्याय क्रमांक दोन पोलादपूर, पर्याय क्रमांक तीन महाड, पर्याय क्रमांक तीन कर्जत. ओके, तर मित्र या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार कर्जत. ओके, नंतरचा प्रश्न आहे लास्ट आणि बेस्ट पाहूया, एक दिसत नाही. रायगड जिल्ह्यातील थळ, थोडंसं वर घेतो. रायगड जिल्ह्यातील थळ येथील वायू आधारित खत प्रकल्प सार्वजनिक क्षेत्रातील कोणत्या निगमांच्या मालकीचा आहे? पर्याय क्रमांक एक हिंदुस्तान फर्टिलायझर कॉर्पोरेशन, पर्याय क्रमांक दोन राष्ट्रीय केमिकल अँड फर्टिलायझर लिमिटेड, पर्याय क्रमांक तीन नॅशनल फर्टिलायझर लिमिटेड, पर्याय क्रमांक चार फर्टिलायझर कॉर्पोरेशन. तर मित्र या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे राष्ट्रीय केमिकल अँड फर्टिलायझर्स लिमिटेड, पर्याय क्रमांक दोन. मित्र तुम्हाला व्हिडिओ कसा काय वाटला हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगायचं, लाईक करायचं, सबस्क्राईब करायचं नाही. ठीक आहे, धन्यवाद.